अरे ते काकीने तुला सुपाऱ्या पोचवायला सांगितलेल्या सुपारी संघात पोचवल्यास का?
मग काय, दुपारी गेलो होतो सायकलवरून गोण टाकून, तुम्ही होतात काय बघायला?
ए तो चहा केलाय, पिऊन घे.
अरे मग टोस्ट ठेवलेस ना काढून, बटर पण ठेवून दे, मी जरा जास्त खाईन, जरा रात्री जेवायला उशीर होईल.
हो मी सगळं ठेवलंय बाजूला, पण तू जरा हळू बोल.
अगं कधी खाणारी शाळी? पूजा झाली की पहिले शाळी फोडून घेतो मी, पहिले पिऊयात.
हो पिऊयात, खाऊयात सगळं, पण जरा हळू बोल.
अगं फुकट गेली असती ना शाळी, म्हणून बोललो फोडूया. हो तांबे आणलास?
आणलाय, हा बघ इथेच. दे त्याच्यात पाणी आणि दे मला प्यायला, घे.
अगं हळू बोल, एवढ्या काय मोठ्यानी बोलतेस?
हेच सांगते मी, हळू बोल.
आता राहतो मी 12 महिने गावात, हाका मारायला लागतात मला सगळ्यांना, ओ काका ओ दादा. घसा आमचा जरा मोठा फुटतो, आता त्याला आम्ही काय करणार? नाही बोलत यापुढे मोठ्या आवाजात, राहू दे.
तेच, आपण आपला घसा आवाज सांभाळायचं, हळू बोलायचं. आपण हळू बोलू ना सगळ्यांना सगळं काय समजतं माहितीये? ए तो बघ, तो आपल्या आंबे तुझ्या रांडेच्या.
कोकणची माणसं साधी भोळी.